नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज बनवूया कॅफे स्टाईल चीज बॉल अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. असे पदार्थ मुलांना खूप आवडतात आणि सोप्या पद्धतीने रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथे चार छोट्या साईजचे बटाटे मी उकडून घेतलेले आहे. किसणीने अशा पद्धतीने किसून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही जाड्या किसणीने पण किसून घेऊ शकता किंवा मॅशरनी मॅश करून घेतले ना तरी पण चालते. मॅश करताना लक्ष ठेवायचं की बटाट्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, एकसारखा मॅश झाला पाहिजे. बटाटे छान अशा पद्धतीने किसून घेतले आणि मी इथे पन्नास ग्राम पनीर घेतलेला आहे. पनीर पण अशाच पद्धतीने किसून घ्यायचा, म्हणजे एकसारखा होतो तो, कुठल्याही गुठळ्या राहत नाही. मुलांना असे कॅफेमध्ये मिळणारे पदार्थ खूप आवडतात, पण पावसा पाण्यामुळे बाहेरचे पदार्थ खाल्ल्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही घरीच बनवून मुलांना खाऊ घालू शकता. नुकताच मी गार्लिक ब्रेडचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. पनीर छान किसून झालेला आहे. दोन मिरच्या बारीक कट करून टाकायच्या, चार लसूणच्या पाकळ्या अशा पद्धतीने किसून टाकायच्या. एक इंच अद्रक पण किसूनच टाकणार आहे मी, पण तुम्हाला जर किसून नाही टाकायची असेल तर अद्रक, लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून टाकली तरी पण चालेल. चीज बॉल तळताना फाटू नये, फुटू नये यासाठी मी पुढे भरपूर अशा टिप्स पण तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. अद्रक किसून झाल्यानंतर थोडासा बारीक कट करून कोथिंबीर टाकलेला आहे मी इथे. त्यानंतर दोन चम्मच तांदळाचं पीठ टाकलेलं, दोन चम्मच ब्रेड क्रम्स टाकलेले. ब्रेड क्रम्ब मी घरीच बनवलेले. ब्रेड तव्यावर गरम केल्यात, थंड झाल्यानंतर मिक्सरवर बारीक करून घेतल्या. चवीपुरतं मीठ टाकायचं, अर्धा चम्मच ऑरिगॅनो टाकायचं, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स टाकून छान हे मिक्स करून घ्यायचं. छान असा गोळा बनवून घ्यायचा, पाणी न टाकता गोळा बनवून घ्यायचा आणि पाण्याची गरज पण पडत नाही. छान अशा पद्धतीने मळून घ्यायचं, मस्त असा गोळा बनवून घ्यायचा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पीठ मळून झालं, एका वाटीमध्ये दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेलं, त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून अशी छानशी स्लरी बनवून घ्यायची. कॉर्नफ्लॉवरची स्लरी खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नसली पाहिजे, व्हिडिओ दाखवते तशा पद्धतीनं असली पाहिजे. एका वाटीमध्ये भरपूर असं cheese घेतलेलं, एका प्लेटमध्ये ब्रेड क्रम्स घेतलेले, हे सगळं एका साईडला ठेवलेलं. आणि आता आपण बनवूयात मस्त असे चीज बॉल. जे बटाट्याचं मिश्रण आपण तयार करून ठेवलं त्यामधला थोडासा गोळा घ्यायचा, पिठाला अशा पद्धतीने हलकसं दाबून घ्यायचं आणि मध्ये cheese भरायचं, मस्त असं भरपूर cheese भरायचं.
cheese ठेवून झाल्यानंतर अशा पद्धतीने दाबून मस्त असा गोळा बंद करायचा आणि छान असा गोल गोल शेप देऊन घ्यायचा. मी चीज बॉल थोडे मीडियम साईजचेच बनवत आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा छोट्या साईजचे पण बनवू शकता. चीज बॉल असा बनवून झाल्यानंतर लगेचच कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डुबवून घ्यायचा. स्लरी छान चौकडे लावून घ्यायची बॉलला, स्लरीमधून काढायचं आणि ब्रेडच्या चुऱ्यामध्ये अशा पद्धतीने टाकायचं आणि ब्रेडचा चुरा सगळीकडे व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घ्यायचा. चीज बॉलला वरून ब्रेड क्रम्स लावल्यामुळे वरची लेअर छान कुरकुरीत होते आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट राहते. अशाच पद्धतीने दुसरा पण बनवून दाखवते. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवरची स्लरी नाही लावायची असेल, ब्रेड क्रम्स पण नाही लावायचे असतील तर तुम्ही असेही तळून खाऊ शकता. असेही खूप छान लागतात. असेही बनवले तरी मुलांना तितकेच आवडतात. तसे तुम्ही चीज बॉल कशा पद्धतीने बनवता कमेंट करून नक्की सांगा. चीज बॉल कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करताना स्लरी थोडी मिक्स करून घ्यायची, नाहीतर कॉर्नफ्लॉवर लगेचच बुडाशी जाऊन बसते. पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर चीज बॉल कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करून घ्यायचे. ब्रेड क्रम्ब अशा पद्धतीने भरपूर लावून घ्यायचे, म्हणजे वरून छान कुरकुरीत होतात. काही चीज बॉल अशा पद्धतीने मी बनवून घेतले आणि चीज बॉल बनवत होते तेव्हा साईडला गॅसवर तेल पण गरम करायला ठेवलं होतं. तेल पण छान मीडियम गरम झालेलं आहे. खूपच जास्त धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही. तेल पण छान मीडियम गरम झालेलं. एक एक चीज बॉल तेलामध्ये हळूहळू सोडायचे. तेलामध्ये टाकताना हातावर तेल उडणार नाही याची काळजी घ्यायची. चीज बॉल तळताना थोडीशी काळजी घ्यायची, खूप स्लो गॅसवर तळायचे नाही. चीज बॉल स्लो गॅसवर तळले तर cheese मेल्ट होते आणि बाहेर निघते आणि बॉल्स फुटू पण शकतात, फाटतात पण. आणि तेल जर खूप कडकडीत गरम असेल तर चीज बॉल टाकताच लगेचच त्यांचा कलर ब्राऊन होईल. चीज बॉल हलके ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त असे टेस्टी कॅफे स्टाईलमध्ये चीज बॉल आपले तयार आहेत. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच खूप आवडतात. आणि बघू शकता रंग पण काय छान आलेला आहे, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. बघताच खावसे वाटतात. एक तोडून पण दाखवते बघा तुम्हाला, काय मस्त असं cheese मेल्ट होत आहे. आहा, बघताच खावंसं वाटतंय. मस्त असे चीज बॉल्स तुम्हीही बनवा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल बटन आहे ते प्रेस करा. मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल.